नमस्कार, मी अर्चना, गावाकडच्या रेसिपी या चॅनलवर तुमचं स्वागत. आणि मी तुम्हाला छान अशी डिंगऱ्याची भाजी दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत, एकदम खायला अशी टेस्टी अशी. तर इथं मी मुळ्याच्या शेंगा अशा घेतलेल्या आहेत. तर हा भाग आणि हा समोरचा भाग कट करून बारीक अशा कट करून घ्यायच्या. एकदम कवळ्या शेंगा आहेत, याला मुळ्याच्या शेंगाही म्हणतात. यासाठी वाटण एकदम कमी, कोथिंबीर आणि लसूण. तर या मुळ्याच्या शेंगाला स्वतःचा एक एकदम छान असा स्वाद असतो, चव असती. तर त्यामुळे साहित्य एकदम कमी वापरायचं. इथं तुम्ही खोबरं वापरू शकता, यामध्ये धने टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार मसाले वापरायचे, पण कमीत कमी मसाल्यामध्ये ही भाजी तयार करायची, म्हणजे छान असा स्वाद येतो ह्या भाजीला. कोथिंबीर आणि लसूण बारीक करून घ्यायचं. कढाईमध्ये ह्या शेंगा टाकायच्या. गॅसची आच मोठी ठेवून शेंगा व्यवस्थित भाजून घ्यायच्या. शेंगा व्यवस्थित भाजल्या गेलेल्या, खमंग असा सुगंध सुटलेला. यामध्ये पाणी टाकायचं, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि आता ह्या शेंगा लगेच काढून घ्यायच्या. तेल टाकायचं, तेलामध्ये कोथिंबीर आणि लसूण बारीक केलेला, कच्चेपणा जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं. यामध्ये हळद, घरगुती मसाला परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. लगेच ह्या शेंगा टाकायच्या, थोडंसं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आवडीनुसार टाकायचा. शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचा कूट बनवलेला मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित असं. यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं. ते मी रस्सा भाजी बनवणार, तर तुम्हाला जर सुकी किंवा थोडीशी दाटसर बनवायची तर त्यानुसार पाणी टाकायचं. गॅसची आच वाढवायची पाणी टाकल्यानंतर. यामध्ये चवीनुसार मीठ. इथं उकळी आलेली गॅसची आच एकदम मंद करायची. इथे या कवळ्या शेंगा असल्यामुळं जास्त वेळ लागणार नाही, फक्त 5 मिनिटं मी मंद आचेवर झाकून ठेवणार. तर तुमच्याकडे कवळ्या शेंगा नसतील तर मग थोडा वेळ ठेवायचा, 6-7 मिनिटं. थोडंसं अर्धवट झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटं ठेवून देऊ. इथं 5 मिनिटं झालेले, भाजी तयार झाली, गॅस बंद करायचा. बारीक कट केलेली कोथिंबीर. मटण चिकन रश्श्याला मागे पडेल अशी भाजी तयार झाली. एकदम चवदार ही भाजी लागते, नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरच्या बाकी रेसिपीही पहा.